झालं काय म्हणते, टी व्ही चालू आहे ना, नुसतं ते मशीन तर चालू होतं, लाईट तर लागतो पण टी व्ही चालू आहे ना. आज करमणूक नाही काही घरामध्ये. हे बी काय आठ दिवसापासून घरी येईना, डबल ड्युट्या करायले. सकाळची झाली का नाईटची, सकाळची झाली का नाईटची. नुसतं येते ते दुसऱ्यालाच पाठवते, तो माणूस डबा घेऊन जातो. माणसं घरी यायचा पत्ताच नाही. नेमके काय भानगड आहे ते बी कळा ना मला तर. पण पगार तर डबल ड्युटीचं येईन एवढं खरं आहे, कारण तो शेजारचा म्हणला होता डबल ड्युटी चालू आहे म्हणे भाऊची. हा, पण मग जरी डबल ड्युटी पण मग घरी काही विचार आहे का नाही बायकोचा, पोरायचा? पोरं तर गेले मामाच्या घरी, पोरायचा नाही काही विषय, पण बायकोचं बी काही ध्यान ज्ञान नाही माणसाला. का आठ दिवस झाले बायको आपली एकटीच झोपती, त्याचा काही विचार आहे का नाही? काय बाई एखाद्या माणसाला नुसता पैशाचा नाद लागला का बस पैशाचाच लागतो का? तिकडे एखादी मैत्रीण केली, मला तर ते कळा ना बाई. उद्या काय करते, कंपनीतच जाऊन पाहते, मीच डबा घेऊन जाते. तसंच करते आता, आयडियाच लावते काहीतरी. हे मंदीचा नवरा पण त्याच कंपनीत आहे ना, मी काय करते मंदीला सांगते आपण दोघे जणी डबा घेऊन जाऊ, आणि रात्री जाते ते बी पाहते त्याचं नेमकं काय झांगाट आहे तिथं. कारण असं डबल ड्युटी करणार माणूस कोणता आले एवढा आठ दिवस ते बी रात्री नाही आलं तर सकाळी तरी घरी येईन ना. मग आता लयच अवघड झालं. तरी माय मा बाई बहीण म्हणत होती दाजीचं काहीतरी चक्कर चालू आहे कुठेतरी, सारखे फोनवर बोलत राहते, घरात ध्यानच नाही, भाजीला तेल नाही, शेंगदाणे नाही, काहीच घेणार नाही. नुसतं आलं का दे डबा, आलं का दे डबा, तेच चालू आहे. आता वैताग आला बाई. नवरा असू ना उपयोग नाही, नसू ना उपयोग नाही, असं झालं मला आता. आई बाबी नुसते पैसा पाणीच पाहते, नवरा पाहत नाही काय नाही, कसं आहे काय आहे. तर आहे का काही बायकोचं येड? लोक लग्न आले दोन दोन तीन तीन वर्ष कामाला जात नाही. हा जेच लग्न करून आल्यापासून सारखं कामाला झुपेली, दोन पोरं झाले तरी कामाला झुपेली. याचं काही बायकोवर ध्यानच नाही. मी तर म्हणते आई बापा ना कसं लग्न करून दिलं माय, इथं काम करून खाते तर तिथं काम करून खाल्लं असतं आई बापाची तर. पण हे असं आज ताण तर नसतं आलं ना, घरात नाही काही, बाबाला कामाला दम नाही, कायच करा बाई.
त्याला जोडीदार नाही कोणी. ते ड्युटीला गेलं, ते ड्युटीला गेलं, इकडं पोरं बसायचे पारावर, ते दिसेना. आज काय भानगड आहे ना? आला आपण तर आज एकटाच बसलो या येड्यावानी. हा नाही बकळ वहिनीचं घर लावेल दिसू राहिलं. हा, तिचा नवरा पण गावाला जायले आज.
आली एक तर आपली बायको दोन महिन्यापासून नाही आहे. कुठं जावं आपल्याला तर काही समजानच आज. कोणा तरी घर पाहावं लागेल आज. हाय काय आपल्याला चांद मारायला, पण जावं कसं कोणाच्या इथं? इकडं पाहतो मी आहे काय. हे हे लागली लाईट बंद आहे भाऊ, इथं कोण नाही दिसत. हो, इकडं सारेच घर लावले तर बकुळा वहिनीच पाहावं लागेल बा आपल्याला, कारण तिचा नवरा जाईल गावाला आणि मला सांगून जाईल. पण जावं कसं? ती बाया तर लय खतरनाक आहे. तिथं अशी जवळ उभं राहून देत नाही. जायचं कसं डायरेक्ट काय सांगायचं आपण? आता दिसत नाही राहिली.
बोल पास का जरा मारा तिकडे कुठे ताण घ्यायला बसते पण जाऊ दे. घेते दार लावून राहते झोपून. दार लावलं ना आज गरम बिला राहिले. एक काम करते, उघडच ठेवते, खिडकी उघडी ठेवते, दार उघडं ठेवते. गरमटच एवढं वाढलं ना आता कलायच. दार बी ना अशी हवा येईन असं ठेवते, पडदा टाकते फक्त, म्हणजे कसं बी हवा येईन. मच्छर नाही आले पाहिजे, हवा आली पाहिजे. मस्त आता आहे ना झोपून राहते. भारी वाटत बाई, गार गार हवा येते. मी काय येड्यावर घेत होते लावून दार आणि ते. एक तर फॅन बंद बंद व्हायला बिघडलं, त्याला काय झालं म्हणून. अगं बाई गं. चला आता राहते झोपून. आता मस्त गार झोप लागल मला. अरे देवा, त्याच्याकडे काय काही नाही जाऊन.
दिसलं भाऊ उघडं सापडलं आपल्याला, जमलं आपलं कामात. तर शाळेला बकळ ना कस का उघडं ठेवलं आज दरवाजा? शाळेला उघडच नाही. कस उघडं ठेवलं, खिडकी उघडं ठेवली, दरवाजा काय भानगड आहे हो? आज आपण घेतो लावून. जमले असेल एखाद्या वेळेस घेतो बा आपण लावून.
चल झोपेला पाहून घ्या पहिली. बकरा वहिनी चाल लयच गाढ झोपली गाडे, आवाज देऊ न उठा ना. चालेल. आपल्याला हेच लागत होत का तिनं झोपेल पाहिजे. अशी तर नाही हातात येत आपल्याला आहे ना. झोपेत चान्स मारणार मी आज. असे काय हाती लागत ते आपल्या आला. पण आपण चान्स मारलो, दरवाजा उघडा ठेवून झोपली. पण हिच्याकडे जर एखादी मैत्रीण आली तर नवरा घरी नाही, मग लय अवघड होईन गड्या भाऊ. जाऊ दे, पटकन मारून मोकळं होऊ आपण.
हं, हं. ऐ ग. हं, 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 हं. अ, आ, आ. अयो अयो अयो. अरे बापरे. हं, आ, आ.
झालं आपलं काम, मस्त झालं. परत काढून टाकायचं त्याच्या त्याच्या. चला आता तिथं जसं आहे तसं करून द्यायचं आपण. परत तिला कळायला नाही पाहिजे कोण आलं आणि कोण गेलं. आपल्याला पाहिलं नाही कोणी हो. चला चला, अरे चप्पल राहिली.
आई गं, आई, लय अंग दुखू राहिलं. दारण खिडकी तर उघडीच ना. हा, मीच उघडी ठेवली होती. आई गं. आई बाप, सकाळ झाली काय? रात्रीचे बाराच वाजले आताशी. एवढं लवकर कसं काय सुद्धा आले गड्या मला? लय चांगलं दुखू राहिले, सण सण करा. हे आले होते काय घरी? नाही, पण हे कशाला येते ना एवढ्या रात्रीचं? मग कोण होतं माझ्याजवळ? नाही, पण हे झाले असं, पण त्यांनी मला उठवलं असतं. बाई, कोणी घुसलं तर नाही घरामध्ये?
वहिनी.
हा, कोण आहे? काय हो जना भाऊजी?
अहो, काही नाही, मग काय ना, अं, तुम नवऱ्यानं सांगितलं होतं का बाबा मी गावाला जाणार, थोडं ध्यान राहू दे बा.
मग
आलतं विचारायला काय चाललं काही नाही.
तुम्ही आलते का?
अहो येऊच राहिलो ना, काय बोल राहिले तुम्ही?
नाही नाही, याच्या आधी आलते का?
याच्या आधी हा चक्कर लावून गेलो तुम्ही.
किती वाजता?
अं, आता एक घंटा झाला.
लगेच गेलते का थांबले होते?
अन नाही हो, मला वाटलं तुम्ही झोपेले फुल.
हं.
मग दरवाज्यात बसलो मी वाट पाहत.
बाहेर होते का?
नाही, मधी थंडी वाजायला लागली.
मध्ये कुठं?
येतो तुमच्या जवळ.
ओ भाऊजी, काय बोल राहिले तुम्ही असं?
म्हणजे असं काय विचाराल तुम्ही मला?
अहो तसं नाही, म्हणजे मला
पण तुम्ही झोपेत होते ना, म्हणलं परत चक्कर लावून येऊ, घरून आलो मी जाऊन परत.
अच्छा अच्छा, अहो मला काय वाटलं मानावरच घरी आले का काय,
म्हणजे
असं भास झालं मला, जसं ते दारुगडे आहे ते आले.
ते काय म्हणे की तिच्याकडे चक्कर लावून ये, तिला असलं नसलं काही गरज पडली तर ब- पाय विचारून.
अच्छा अच्छा.
पण मी आलो, तुम्ही लय गार झोपेत होते. मी म्हणलं बकुळा वहिनी, बकुळा वहिनी, तुम्ही काही उठा ना.
हा, झोपच लागली होती मला, मी गोळी खाते ना झोपेची.
मग काही गरज असेल तर मग थांबू का तुमच्याजवळ?
नाही नाही, काय नाही, जाते मी आता.
मग परत रात्रीची एकटेच आहे ना तुम्ही?
अहो नाही, काय नाही, आता मी दार लावून घेते ना.
हा, सकाळी जाईन ना मी.
नाही नाही, मी दार पक्का लावून घेते, जातो मी.
जाऊ.
हा.
अरे पहा बुवा, मग तुम्ही परत माणसा का भाऊजीन काही मदत नाही केली.
नाही नाही, मदतीचं काय नाही, जातो मी.
जाऊ का? पण तुम्ही असं काहीतरी शंकेत कोण विचारत होते?
अहो नाही, शंकत नाही, म्हणजे मला भास झाला का मानावर आलं असं. आठ दिवस कोण आले नाही ते, ड्युटी डबल ड्युटी चालू आहे.
नाही का? बर बर,
हा.
येतो मग. हा?
हा या.
आणि असं दरवाजा उघडं नका ठेवू, जाऊ.
नाही नाही, आता हे काय लावून घेते आता लगेच.
लावून घ्या.
बाई, मी झोपले, जना भाऊजी तर नसन आले. हा, तसंच अंदाज दिसतो बाई, या बाबाचा काही भरोसा नाही. पण आता झाकले मोठ सव्वा लाखाची, कोणाला म्हणता बी येईना, बोलता येईना मला तर. माहीत चूक आहे ना, मी दार उघडं टाकून झोपली. अवघड झालं बाई. आता आता विचार करायला तर तोंडात मारायला माणूस नाही राहिला माझ्या. हा आला असेल, याचा लय बायावर ध्यान राहत. त्याच्यामुळेच मी म्हणलं मग एवढं अंग काऊन दुखू राहिलं मला, असं काऊन होऊ राहिलं? आणि मला असं भास झाला जसं मानावर ड्युटीहून आला.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं. आता गपचूप बस, नाही कोणाला काही म्हणणं नाही, बोलणं नाही, हाक नाही आणि बोंब नाही, असं झालं आता मग.